आज आपण एक छोटासा गेम बघूया जो बिशप ओपनिंगमध्ये खेळला गेलेला आहे. बिशप ओपनिंगच्या मूव्ज पहिला बघू. E four, E five आणि bishop to C four, F सेवनला attack करून. ॲक्च्युली काय होतं आहे की जे प्रिन्सिपल्स ऑफ चेस ओपनिंग जे सांगितले त्याच्यावर माझा एक व्हिडिओ आहे, त्याच्या विरुद्ध आहे. म्हणजे त्याच्यात असं म्हटलं प्रिन्सिपलमध्ये तत्व असं आहे ओपनिंगचं की बिशप नाईटच्या आधी बाहेर काढू नका, आधी नाईट बाहेर काढा आणि मग बिशप काढा. पण हे ओपनिंगच असं आहे, स्टँडर्ड ओपनिंग आहे, काही अपवाद असतात तसंही आहे. याच्या पुढे आता छोटासा पंधरा मूवचा गेम आहे आणि पांढऱ्याने जिंकलेला आहे. हां, तर बिशप टू सी फाय खेळला, एफ टूवर अटॅक करून क्वीन टू ई टू त्याने घेतलं. एफ बिशपला पण सपोर्ट, एफ टूला पण सपोर्ट. आत्ता काय अटॅक नाही आहे पण तो होऊ शकतो. क्वीन टू ई सेवन करून याच्या बिशपला हा अगदी सिमिलर गेम झाला. याचं पॉन वर आहे, याचं पॉन वर आहे, अगदी सिमेट्रिक गेम आहे एकदम. एफ फोर खेळला, कॅसल डिस्टर्ब करून टाकला त्याने. आता बिशप क्रॉस जी वन, बिशपने घोडा मारून टाकला जी वनला आणि रुक क्रॉस जी वन, म्हणजे आता हे ह्याचा शॉर्ट कॅसल करायची संधी गेली पुन्हा. हत्ती हल्ला आहे, इकडच्या बाजूला आता तो कॅसल नाही करू शकत. हां, ई क्रॉस डी फोर केला, हा डी फोर खेळला आणि क्वीन त्याने एच फोर घेऊन चेक केला. ही काय चांगली मूव नाही समजली गेलेली. इथे चेक दिला, त्याच्या हा नाईट बाहेर काढला असता बरं झालं असतं. आणि हे पॉन हे अनसपोर्टेड आहे, अर्थात त्याला सपोर्ट देता येईल पण ठीक आहे, तो बाहेर काढला असता चांगलं झालं असतं. क्वीन टू एच फोर खेळला, G three, F cross G three, rook cross G three केला याने. आणि हा नाईट टू एफ सिक्स खेळला, ते वाईट मूव आहे. कॉम्प्युटर सारखा सांगतोय की एच सिक्स खेळ, एच सिक्स खेळा असं. हा दोन तीनदा तुम्ही बघाल पुढे पण. पण नाईट बाहेर काढला, त्याच्या दृष्टीने ठीक आहे, पीसेस डेव्हलप करायचे असतात. हां, समजा एच सिक्स खेळला असता, H six, queen to F two, queen या एफ सेवन पॉनवर अटॅक करून आहे, आणि नाईट टू एफ सिक्स ते मध्ये आणला त्याने. क्वीन आणि बिशपचा अटॅक होता तिथे, तर मध्ये नाईट आणला. हां, अशा पद्धतीने ते झाला असता खेळ. आपण इथे होतो. हां, नाईट टू एफ सिक्स खेळला आहे, त्याच्यानंतर knight to C three, बाहेर काढून घेतला. आता परत नाईट टू एच फाय तो खेळलाय. परत कॉम्प्युटर म्हणतो की एच सिक्सच खेळ म्हणून. Knight H five, bishop cross D seven आणि चेक एफ सेवन, सॉरी. तर एफ सेवनवर अटॅक करायची संधी आपण बघितली पाहिजे, फक्त कॉन्फिडन्स पाहिजे. कारण इथे काय होतं आहे, बिशप मारला तर बिशप जातोय. नक्की तुमची स्ट्रॅटेजी काय आहे, तुमचा प्लॅन काय आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि एफ सेवनवर अटॅक करायची नेहमी संधी साधत राहिलं पाहिजे. King cross F seven, bishop to G five, क्वीनला threat दिली, पण क्वीन आता कुठे जात नाही, क्वीन ट्रॅपच झाली, कुठे जात नाही. पण त्याला एक सोल्युशन होतं की नाईट क्रॉस जी थ्री केलं तर त्याच्या क्वीनला थ्रेट मिळाली. आता क्वीन त्याने एफ थ्रीला घेऊन चेक दिला. राजा आता त्याने दोन पोझिशन होत्या, त्याने घेतला जी सिक्सला, पण तो जी एटला घेतला असता तर बरं झालं असतं. आता राजा तिकडे घेतल्यामुळे खरं मेट इन टूची सिच्युएशन तयार झाली ती जी सिक्सला राजा घेतल्यामुळे. आता कसं मेट केलं आहे बघूया लवकरच. Bishop cross H four, queen मारून टाकली आणि आता याने नाईट एच फायला घेतला आहे, जे परत कॉम्प्युटर म्हणतं हे पॉन एच सिक्सला घ्यायला पाहिजे होतं किंवा हे पॉन डी सिक्सला घ्यायला पाहिजे होतं. आणि खरं एच सिक्सला पॉन घेतलं तर तो मेट अवॉइड होतं असं दिसतंय, बघा तुम्ही. हां, लवकर मेट होत नाही आहे. तर knight to H five, queen to F five and check. आता राजा काय एच सिक्सलाच फक्त जाऊ शकतो, कुठे जाऊ शकत नाही. किंग टू एच सिक्स आणि क्वीन टू जी फाय आणि मेट, अशा पद्धतीने मेट केला. ते बिशप ओपनिंग पण आहे, बरेच ग्रँडमास्टर्सनी खेळलेलं आहे. बघा तुम्ही पण आपल्या गेममध्ये बिशप ओपनिंग कधीतरी खेळा. परत एकदा त्याच्या आपण मूव बघू बिशप ओपनिंगच्या. E four, E five and bishop C four, simple. हां, तर बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया बघत राहा.